अजून कुठला? तुला कुठली कुठली बैला माहिती आहेत? नाव सांग.
सोन्या, बकासूर, बादल, मथुर, राजा.
हा. राजा. ते बघा काय सगळे बैलांचे नाव पण माहिती आहेत तिला. तू बघते का कशावर? युट्यूब वर बघते का? आणि आमच्या व्हिडिओ पण बघशील ना आता? निले दादाच्या ना आमच्या व्हिडिओ पण बघा का. हा, चालेल.
नमस्कार मित्रांनो, Gavwala nilya या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपली इथं आज कुठलं अड्डा आहे. तर अं, काल मी ड्युटीवर गेलतो, डबल ड्युटी करून आलो. आज सुट्टी घेतली कारण की आपल्या इथे शर्तीत बोललो आणि आपल्याला जायला लागतो. शर्ती बोलल्यावरती आपल्याला जाणंच लागतो कारण की जवळचा अड्डा आहे. आणि तर बोललो त्यात आपला ब्लॉग पण होईल. तर मी आता सगळे बाकी बैल वगैरे घेऊन गेले आणि आपली आज घरची गाडी आहे. तर अं, बाकी सगळे गेले कारण की मी थोडासा आराम केला, झोपलो थोडासा एक दोन तास आणि नाश्ता वगैरे केला आणि आता चाललोय एकटाच, बाकी सगळे गेलेत. अं, तर मग चला मग तुम्हाला अड्ड्यात गेलो आज जरा दाखवतो बैल. आज कुठली टॉपची बैल आली कारण की आज दुसरीकडे कुठं अड्डा आहे का नाही काय माहीत नाही, पण आपला कुठलाच अड्डा आहे. तर अं, बघूया मग तिथे जाऊन दाखवतो तुम्हाला अं, नवीन नवीन बैल. चला मग मित्रांनो, बघू शकता बकासूर सारखा दिसणार आहे. दादा, ह्यो आपल्या घरच्या गाईचा वासरू आहे?
म्हणजे घरच्या गायचंच आहे.
घरच्या गाईचं आहे. तर किती वर्ष किती वर्षाचा असेल?
तरी एक एक वर्षाचा.
एक वर्षाचा. तर तुम्हाला हा शर्तीचा नाद कसा काय लागला?
आम्हाला पहिल्यापासूनच नाद आहे.
पहिल्यापासूनच. तर दादा, तुम्ही बैलाबद्दल काय सांगाल? आपल्या बैलाचं नाव काय मेन तर?
बैलाचा सर्जा.
सर्जा. सर्जा नाही ठेवलंय. तर बैलाबद्दल काय सांगाल दादा तुम्ही?
बैलाबद्दल सांगावं तर एवढंच की कधी म्हणजे हारलेला नाही पण आज परत.
हां.
आज नाव आपलं नाव कधी पाडलेलं नाही त्यांनी.
हां, पाडलेलं नाही कारण की शेवटी महादेवाचा नंदी आणि सेम बघा सर कॉपी त्याची. तुम्ही पण बघू शकता मित्रांनो, त्यांनी पण पाडलं नाही आणि यांनी पण त्या मालकाचं नाव पाडलं नाही. आणि आपला छोटाचं नाव काय? कार्तिक. बाला, तुला आवडतात पहिला? मग तू बसतो का? आणि मित्रांनो बघू शकता तो बैल पण किती शांत आहे. एक छोटूसा पोरगा बघा, त्याला धरून काहीच करत नाही, त्याच्यावरती पूर्ण खेळतो बिलतो. घरी पण असंच असतो का? मारत नाही कोणाच?
घरी अंगावर लोलतात ते.
अंगावर बोलतात ना. तर अं, धन्यवाद दादा थोडी माहिती दिल्याबद्दल. अड्ड्यामध्ये बघू शकता खूप अशी बैल आलेली आहेत आणि सगळी एकदम पॉवरफुलमध्ये आहेत. आणि बघा सगळ्या अड्ड्यामध्ये एकदम भरलाय पूर्ण अड्डा. आपला कुंडलचा अड्डा पूर्ण भरलेला आहे बघा. खूप नंद्यांनी इथं व्हिजिट केलेलं आहे. तर अं, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि आता हे आता जोड्या जमतील त्याच्यावरती डिपेंड आहे. सगळे आता बसल्या तिथे शांत शांत. आणि सावली पण खूप आहे, झाडं वगैरे अशी खूप आहे तिथे. आणि सगळी बघा एकदम सावली. ड्रायव्हर भेटलाय. दादा, नाव काय तुमचं?
वडवली.
वडवले. तर दादा तुम्हाला हा अ, गाडा कधीपासून चालवायला लागला तुम्ही?
बारीकपणासून दहा वर्ष.
बारीकपासून. आणि पहिला गाडीचा गुलाल कुठला घेतला?
आपली घरची गाडी हिराबाई.
हिरा.
हिरा आणि चांद्याचा सोन्या होता.
तुम्हाला आता तुम्ही कशाच्या अड्ड्यात.
कॉशनच्या अड्ड्यात.
तर दादा तुम्ही आता बैल हाकलला, तुम्हाला त्यातून काय भेटतं?
काय हाऊस आहे, नाद आहे.
हाऊस आहे, नाद आहे. तर मित्रांनो बघू शकता आपल्याला वैभव ड्रायव्हरनी थोडीशी माहिती दिलेली आहे आणि त्या लहानपणापासून गाडी हाकलतोय भाऊ आपला. आणि दादा आतापर्यंत किती गुलाल घेतले असेल तू?
आता लय घेतलं, मोजता येणार नाही एवढं.
मस्त येणार नाही भावा, तुला ऑल the best. असंच गाड्या. नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, दादा नाव सांगा ना तुमचं पहिले तर.
परेश प्रल्हाद मुंडे, रिसकांबा.
रिस्कांबा. तर दादा आपला गाव गाव रिस्कांबा ना. तर अं, आपल्या बैलाच्या शर्ती किती आल्यात?
बैलाच्या शर्ती खूप झाल्यात, पण बैल आता सहा सात महिने आजारी होता.
हां हां
बैल आज घरीच होता.
घरीच होता. तर दादा आपला आजचा पायरा कोण आहे
पहिला आमच्याच गावाल्यांचा आहे बादल, घरचा.
घरचा? तर अं, मित्रांनो बघू शकता हा बादल आहे आपला आणि आपला हाच अं, पायरा आहे. तर अं, दादा अजून काय सांगाल बैलाबद्दल?
बैलाबद्दल सांगाल तेवढं कमीच आहे.
हां
बैल दोन्ही खांदी पब्लिकनी पळतो, कुठेही पळतो बैल, कुठेही बैल.
कुठेही. तर आपला तीन फेऱ्याला जातो, तीन फेऱ्याला.
हां, तीन फेऱ्याला पण जातो घाटावर.
आता पुसेगावचं नियोजन आहे का नाही?
आहे, पुसेगावचं पण नियोजन करणार आहे आता.
करणार आहे. तर धन्यवाद दादा थोडी माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आज आपला वजीरला बादल घरची गाडी पाळणार आहे.
वजीर हा कांब्याचा ना आता
तर मित्रांनो तो आता तुम्हाला तर बघितलं वजीर तर कसा पळतो. आता मित्रांनो दादा तुझं नाव काय आणि बैलाचं नाव?
नीरज शनवी. लखन.
तर दादा बैल कधी उतरला?
बैल झाला आत्ताच उतरवला.
आत्ताच तरी पण म्हणजे चार पाच दिवस,
हा, दहा चार महिने झाला.
चार महिने आले. आणि शर्यत काही किती झाले याच्या पहिल्यांदाचे?
पहिल्यांदाच आहे.
आणि तो काला काला त्याचं नाव कालूच नाव आहे त्याचं.
तो पण आहे, घरचाच येतो कालू. हा.
जसा बैल रंगाचा आहे नाव पण त्याचं तसंच ठेवलं आहे, एकदम छान नाव वाटतंय. आणि दादा तो किती महिन्याचा असेल? पुरं ते म्हणजे पुरं झालं म्हणजे झाले असेल पाच सहा सात वर्षाचा आहे. तर मित्रांनो बघू शकता गावठी बैल आहे पण दिसायला पण एकदम कसं छान वाटतं आणि रगील पण जाम दिसतंय, शांत दिसत आहे. आणि दादा तुम्हाला शुभेच्छा, पुढं असंच शर्यत करत राहा आणि पुढं जावा.
सुदर्शन संदीप गंभीर.
आणि आपलं दादा बैलाचं नाव, गाव कोणतं दादा?
गणा. खोपोलीत, पण हा माझ्या मामांकडे बैल असतो. सगळं श्रेय त्यांनाच देईन मी.
दादा बैल कुठून घेतला आपण हा?
आम्ही हा चाकण बाजारातून बैल घेतलाय.
कधी उतरवला?
आता गणपतीत आणलाय.
गणपती. दादा बैलाबद्दल काय सांगा दादा?
बैलाची दादा ही पहिलीच रेस आहे.
हां,
दोन फेरे काढलेले आणि तिसऱ्या मैदानात आणलाय डायरेक्ट.
गुलाल गेलाय.
हा, गुलाल केला.
दादा बैलाचा जी ला लांब आहे असा बैल मी कमीच बघितले, कारण की एकदम लुकडाचा बैल आहे आणि खूप लांब आहे.
हा
तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
दादा, त्याला फक्त पळण्यासाठीच असे बैल हे करतात, बाकी काय नाही.
हां, तर मी दादा मी काय बोलाल का तुम्ही आता जो बैल घेतला आहे आता किती वर्षाचा आहे बैल?
हा हा दादा, तरी आता अकरा बारा महिन्याचा आहे.
अकरा बारा महिन्याचा आहे.
तर दादा thank you थोडीशी माहिती दिल्याबद्दल.
दादा
मीच बोललेलो मला वासरू द्यायचा नाही.
आणि कितीची खरेदी केली असेल ही?
ही दादा फक्त तेवीस हजाराची खरेदी आहे.
कारण का कमीत कमी गा- गाडा मालक का खरेदी सांगत नाही, पण असं काय ना ज्या
नाही दादा,
आपली जी आहे ती खरी खरी
आहे खरं
आपलं आहे ते खरे
आहे ते आहे.
ते आहे.
सांगायचे, आपण गरीब गाडा मालक.
तर तसं बोलायला गेलं फक्त आपली गरीब गरीब गाडा मालक आहेत तीच आपली खरेदी सांगतात, कारण की आणि
आणि बैलाकडून बैलाकडून पुढे काय अपेक्षा असेल तुम्हाला?
दादा त्यांनी फक्त माझ्या मामाच्या पोरांसाठी पळायचा आणि माझ्या बारक्या भावाच्या नावासाठी पळायचा बस.
चालेल, धन्यवाद तुम्हाला आज गुलाल भेटल्याबद्दल.
तर तुम्हाला हा नाद कधीपासून लागला?
दादा मी छोट्याला भरपूर पासून होतो, मी जेव्हा आठवीला होतो तिथपासूनच गाड्या उचलतोय.
हां, पिढ्यान पिढ्या चालू झालेला आहे. अच्छा, thank you दादा. आपल्या भावांना भावाचा बैल विजय झाला आहे. भावा बैलाबद्दल काय सांगाल?
बैलाबद्दल काय नाही, बैल गेल्या वर्षापासून आमच्याकडे बैल म्हणजे जास्त अतिगरम होता बैल, म्हणजे जुगाड जरी टाकला तरी मग उदलायचा बैल नुसता.
हां हां
पण आम्ही संयम ठेवला,
मंडळी बघा. आणि
हां
कारण आम्हाला माहिती होतं वासरू काम करेल तर एक नंबरच काम करेल.
हां.
या वर्षी वासरू एक नंबरच पळतोय.
आता किती दिवसातून काढलं बाहेर?
आम्ही आता ते- तेच सांगतो ना तुम्हाला, आम्ही गेल्या वर्षापासून आम्ही त्याला म्हणजे ट्राय करत होतो, पण वासरूला अति स्पीड असल्यामुळे ना गाडी वायबळ व्हायची ना गाडी बाहेर जायची.
हां,
पण या वर्षी बाकी एक नंबर, एक नंबर काम.
त्याचा पायरा कोण होता त्याला?
पैरा पैरा कुठला होता आपल्याला? कोटिंब्याचा सुंदर होता, चांगला, तो पण चांगला बैल आहे.
तर मित्रांनो आपल्या वडवलीचा आहे, अक्षयाचा बैल आहे, बैलाचं नाव आहे रावण.
नाही, बैल तुषार हाडपुडेचा आहे. तुषार हाडपुडे आणि रोशन मिनमिने, हा हे दोन मालक आहेत
तुषार हरपडे, तुषार म्हणजे हा अच्छा.
दादा,
बैलाचे.
बैलाचं नाव काय आहे?
अं, या नंदीचा
रावण.
रावण बैलाचं नाव.
अच्छा,
कितवा गुलाल असेल नंदीचा?
नाही, नंदी तेच तुम्हाला सांगतोय मी. अं, आता काहीतरी आमचा दुसरा गुलाल आहे आता. हा हा गेले
दुसरा.
पहिला गुलाल कुठल्या अड्ड्यात झालेला?
पहिला आमचा रा इथे अंजपला झालेला.
रांजपला झालेला.
तर thank you भावा, अक्षय भावा.
वासराचा फक्त एकच आहे, वासरू अति गरम आहे, फक्त लावायला वगैरे थोडीशी तकलीफ देतो, नाही तर वासराच्या स्पीड बद्दल काही तोडच नाही त्याला, सांगायला तेवढं कमी आहे.
हां, सांगाल तेवढं कमी. अच्छा,
कुठल्या पण बैलात पळत नाही, एक नंबर आनंद वाटतंय.
आणि आजचा आनंद कसा वाटतो आज?
म्हणजे आमची गेल्या वर्षीपासून म्हणजे आम्ही जवळजवळ एक दीड वर्ष मेहनत घेतोय वासरावर, पण ते काहीतरी फळ झाले असं आम्हाला मिळालं असं आम्ही वाटतंय आम्हाला आता.
मेहनत केलेली. हां भावा, असं तुमच्या वासराने नाव करावा, असंच पुढं जावा. आणि थोडीशी माहिती दिल्याबद्दल अक्षय शेठ तुमचा धन्यवाद.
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 तर मित्रांनो खाली चाललो होतो. तर आता ही सिस्टीम काय केली इथं?
टोल सिस्टम केले भाऊ इथं.
टोल सिस्टीम म्हणजे कसं काय इथं
म्हणजे कसं काय माहितीये का, दोन्ही जोड एकत्र जोड आले ना तरच त्यांना खाली जोडायचे, म्हणजे खाली सोडल्यानंतर पटकन जोडी सुटते.
खाली सोडतात आणि काय द्यायचं इथं?
त्याच्यामुळे इथे फक्त पावती नंबर आणि टोकन
म्हणजे इथं द्यायचं काय पण टोकन. आणि इकडं पण तेच सेम, आणि गाडी जोडी खाली बरोबर जाणार.
खाली बरोबर जाणार.
तर बाय, तुला शर्ती कधीपासून आवडतात?
पहिल्यापासून.
पहिल्यापासून म्हणजे कधी? शर्तींचा ॲड कधीपासून लागला?
तेव्हापासून बैल आलात ना तेव्हापासून.
म्हणजे घरी तुमच्या बैल आहेत तेव्हापासून तुला याड लागला.
आहेत.
मग तू शर्ती बघायला कोणाच्या पाठी येते?
पप्पाच्या.
पप्पाच्या पाठी येते. तुला आवडतात बघायला? खूप आवडतात. तू बर बैलाला धरते का घरच्या?
हा ना, बघा एवढीशी मुलगी आहे, तिला पण बैलगाडा शर्यतीची आवड आहे आणि त्यांच्या घरी पण बैल आहे, त्यांच्या घरी पण बैलांना धरते. केवढीशी बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि तिला पण खूप आवड आहे बैलांची. आपली शेतकऱ्याची मुलं आहेत ना, ती बैलाचा आपला नाद आहे, परंपरा ती कधीच विसरणार नाही. हा ही परंपरा चालतच राहणार आहे. आणि तुम्ही बघू शकता, तुम्ही बारीक मुलगी म्हणजे आपल्या घरातली शेतकरी शेवटी ते पकडणारच आपल्या बैलाला. आणि शहरातली मुलं आहेत त्यांच्या आपल्या बैलाला धरायला ते घाबरतात आणि आपली मुलं आहेत त्यांना डायरेक्ट कासराला धरून, येसनीला धरून डायरेक्ट फिरतात. तर हीच आपली शेतकऱ्याची ओळख आहे आपल्या.
बाई तू घाबरत नाही का बैल? बैल धरायला घाबरत नाही का? अजून कुठला तुला कुठली कुठली बैला माहिती आहेत, नाव सांग.
सोन्या, बकासूर, बादल, मथुर, राजा.
हा राजा. ते बघा काय सगळे बैलांचे नाव पण माहिती आहेत तुला. तू बघते का कशावर, युट्यूब वर बघते का? आणि आमच्या व्हिडिओ पण बघशील ना आता? निले दादाच्या ना आमच्या व्हिडिओ पण बघा का. हा, चालेल.
घरची गाडी पण झालेली आहे, आता सगळी पोरं घरी जाणार आहेत. तर आता मी पण जाणार आहे. आता ब्लॉग आपला इथेच एंड करतोय. आपला ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आपल्या भावाला सपोर्ट करा.
हा नक्की शंभर टक्के.